नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Maharashtra governmentemployee news update, राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट, 15% मानधन वाढण्याची शक्यता, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे व कशा पद्धतीने 15% मानधन वाढण्याची शक्यता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल्स पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Maharashtra governmentemployee news update, राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट, 15% मानधन वाढण्याची शक्यता. आज आपण राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढण्याच्या बाबतची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक जिल्हा साधा एक बातमी समोर आलेली असून राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात 15% वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून याच निर्णयाचा फायदा राज्यभरातील 50 हजारांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना होणार आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये या ठिकाणी आनंदाचे वातावरण दिसून येणार असून या निर्णयाबद्दल आरोग्यमंत्र्यांचे आभार मानले जात आहे. बघा, राज्यातील आरोग्य सेवा सुरळीत चालवण्यासाठी NHM अर्थातच राष्ट्रीय आरोग्य अभियान या अभियान यांच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान दिसून येत आहे. त्यांच्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे सरकार सकारात्मक दृष्टिकोनाने पाहिले जात नव्हते, परंतु आता आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेल्या वक्तव्यानुसार जून 2025 पासून लागू होणाऱ्या मानधनावरती ही वाढ या ठिकाणी देण्यात येणार. यामध्ये 5% वाढ सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट मिळणार असल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. Maharashtra government employee आता सरकारकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा योग या कर्मचाऱ्यांसाठी आहे. तसेच उर्वरित 10% वाढ हे कामाच्या मूल्यमापनावरती म्हणजे इव्हॅल्युएशनवरती आधारित असेल आणि त्याचबरोबर सरकारने कर्मचाऱ्यांचा इतर मागण्यांवरती देखील लक्ष दिसून येत आहे. दर 10 वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा पूर्ण घेतलेला असून हा या ठिकाणी गंभीर आजार, अपघात किंवा अपंगत्व किंवा मृत्यूच्या प्रसंगी आर्थिक मदत मिळावी यासाठी देखील NHM कर्मचारी कल्याण निधी स्थापन करण्याचा विचार करण्यात आलेला असून अतिदुर्ग व नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष बातमी देण्याबाबत ही पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तसेच 2016 पूर्वी रुजू झालेले 2016 पूर्वी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना मानधनातील तफावत दूर करण्याबाबतही सरकार सध्या सकारात्मक भूमिका घेताना दिसून येत आहे. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध आरोग्य योजनांची अंमलबजावणी या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी खरं तर कंत्राटी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली असून गेल्या अनेक वर्षांपासून ही कर्मचारी मानधनवाढीसाठी मागणी करत होती. मात्र त्याच्यासाठी राज्यभर कामबंद आंदोलन देखील करण्यात आलेले असून अखेर कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश मिळताना दिसून येत आहे. मित्रांनो, सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढल्याचे दिसून येत असून तसेच राज्यातील आरोग्य सेवा हे अधिक सक्षम आणि प्रभावी असा विश्वास आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान हे सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचं अभियान असून या अंतर्गत ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागातील नागरिकांना आरोग्य सेवा पोहोचवण्याचे काम यांच्या माध्यमातून केले जाते आणि याच अभियानातील कंत्राटी कर्मचारी गावागावात जाऊन आरोग्य सेवा देतात आणि त्यांच्या विनंतीमुळे राज्यातील आरोग्य यंत्रणा हे अधिक मजबूत होताना दिसून येत आहे. त्यामुळे हे निर्णय सरकारने घेणे अत्यावश्यक होते. मात्र यांना बराच कालावधी गेल्यानंतर सकारात्मक निर्णय घेतल्याने आरोग्य सेवकांवरती व आरोग्य विभागाअंतर्गत काम करणाऱ्या सेवकांसाठी हे सकारात्मक भूमिका घेतल्याचा आनंद व्यक्त होताना आपल्याला दिसून येतो आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Maharashtra governmentemployee update आहे, म्हणजे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची आनंदाची अपडेट आहे. मानधन जे आहे ते 15% वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.